Good morning, happy Sunday. Good morning. तर गाईज, आमच्याकडे आज ब्रेकफास्टमध्ये बनत आहेत, काय आहे ग हे?
चिले.
बेसन का चिला, कुक बाय गुड्डी पावरा. एकदम छान दिसत आहे. असं वाटतंय की सगळं मी एकटीनेच खावं असं. तुम्हाला आवडले का बघा तुम्ही.
तुला बनवायचे?
तुम्हाला जर आवडले असतील तर, रेसिपी पाहिजे असेल तर नक्कीच आपण यांना रिक्वेस्ट करू <laughs> रेसिपी सांगण्यासाठी. तू खा.
लावणार रे. पकड. करून दे.
बाबू, मम्माला, मम्माला पण लाव, मम्माला पण लाव पावडर. लाव, लाव, मम्माला पण लाव.
पप्पा लाव, इथं इथं लाव. काळा झाला ना पप्पा, गोळ्या कोणी गोळ्या.
बाबू, मम्माला.
कन्फ्यूज.
मम्मा की पप्पा? दोघं पण.
पप्पा.
मी लाव पावडर, लावू तुला पावडर लावू? बाबू, मला पण, मला पण, मम्माला पण, मम्माला पण लाव ना. हे, हे, ये आता तू माझ्याकडे. हे.
अजून.
माऊचे केस.
बस बाबा.
इथं काळा टिक्का लावून घे आज खरंच आणि शेंडी बांध.
अजून.
बाबा. घालायचं तुला हेल्मेट घालायचं? घालणार का तू? थांबा, थांबा बाबू. घे. <laughs> अरे बापरे, घे, घाल घाल.
घे, घाल. घालायचं, घालायचं, घालायचं नाही. <laughs> पाय नाही खायचे बाबू. हा? झोपा. फिरायला जाऊ ना आपण. कुठे लपला बाबू माझा? बघू, बघू, बघू. आहा, आहा. कुठे गेला, कुठे गेला? बघू, बघू, बघू. आहा, छान आहे बाई, पण ठेवायचा कुठे? चला, चला, चला. हो सर, कपाट मा सेवा. आहा, आहा. कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला बाबू माझ्या, कुठे गेला? हा, लपला. अरे, अरे, लागेल, लागेल, लागेल. कुठे चालला तू? चला, चला, मम खायला चला, मम खायला चला.
चल इकडे.
हे घे, हे घे. ले. आ.
आकलं होदने मानदने बाय ते बरोबर बिगाडदने तर.
बाबू, चहा प्यायची तुला?
हे, हे.
बाबू. आय, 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 आय.
चालू बेटा, कहाँ गए थे? बैंगन की टोकरी में सो रहे थे. Very good, very good. वाह, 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 वाह.
चला, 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 मम्माकडे चला.
पाय टाक, पाय टाक, पाय टाक.
चला.
चला, चला.
चला.
अच्छा. अरे वा, अरे वा.
या. आतू.
बाबू कसा रडतो रे? बाबू कसा रडतो? हा?
बाबू.
अरे बाप.
डायरेक्ट हम काय बी बाबू.
अरे यू खतरनाक से नाटक में डायरेक्ट उतरू फास्ट हात घालतो ना. आपू लागतो की उद्या लांबच येतो, लांबच आहे. मग केतर.
बाबू.
बाबू.
कम कम, आजा आजा आजा, मेरी गाड़ी में बैठ जा. Very good, very good, very good. चला, खाली जाऊ, खाली जाऊ. चला चला चला. ओ
चक्कर झाली, चक्कर झाली.
रिवर्स गाडी पकडा. <laughs> परत या. आपलं छोटसच घर आहे बाबू. परत जायचं मागे आणि परत यायचं. चला चला. ए, अरे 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 वा, अरे वा, अरे वा.
अरे वाकड्या सीधा कर.
वाकडे गुरुजी. उलटी गाडी के पप्पाने शिकवली का तुझ्या? हा.
अबे.
बायको घरात येण्यासारखी राहते आणि नवरा सकाळ संध्याकाळ दोन टाइम.
ए, लागेल त्याला ते.
कधीच नाही लावत पाव.
ए, लागेल ना येड्या छोटाला.
लाईट चालू करेना रे. दिसते काय मी? डान्स करू आपण. माझ्या वो, माझ्या वो, जाय जुवान्या. अरे, ते पोट सांभाळ आधी. पप्पाचे पोट बघ, पप्पाचे पोट बघ. पप्पा कुठे?
जास्त नाही पोट तर विचार कर. काय जास्त नाही पोट, विचार कर.
पप्पा, पेट नाही हो. पप्पा, मिस you.
इसका बड़ा पेट.
लवकर लवकर या.
बाकी सब.
चला, भर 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 भर. चला, सोडू सोडू तुला मी सोडू. सोडते थांब, सोडते थांब हा.
बाबू.
ये, चला पुढे पुढे या, मम्माकडे या या या. इथं पकडायचं, इथं पकडायचं, इथं पकडायचं ना. तुला चालायचं ना लवकर लवकर. ये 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 ये. नाही मग असे चालू, असं असं. 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1.
टेकवलं बरोबर.
उचलू उचलू तुला. अरे बापरे, अरे बापरे. चला पुढे जाऊ आपण. ए ए ए ए, मारू मारू तुला. हा, मम्माला जोर करतो, मम्माला जोर करतो. कुठे गेला, कुठे गेला? हा, एवढा आगाऊपणा. हा हा, मारू. पडशील ना, पडलास ना दुपारी बाबू. फटके देऊ. हा हा. चढा वरती चढा. डुकुडुक.
डुक डुक कर वाव बावा बावा.
कसं? अच्छा अच्छा. ओ सॉरी हा बाबू, बाबू सॉरी. बसू तुला इथं. हो, अच्छा बोलू.
कशी लागाडी हे मम्मा नुसती डोकं ठोकते बाबूच.
म्हणून माझा बाबू स्ट्रॉंग आहे ना बाबू. जिकडे तिकडे पडतो, धडपडतो.
बाकी
बापरे.
जय जोहार करून.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मेरा भारी राजा फोटो माझा काळ बाबू. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
बाबू, बाबू, काय करतो तू?
बाबू, मम्मा, मम्मा.
मम्मा मारते.
Mamma.
पापा.
पापा.
Open your mouth.
Ha, ha, ha. Open your mouth. Ha, ha, ha.
Welcome back to my channel, guys.
ए, बस ना, एवढंच ना बारीक.
हा. आमच्या रोज असं आमच्याकडे.
काल बिर्याणी खाल्ली, आज पुलाव.
रेसिपी खिचडीमध्ये अंडे टाकून खाल्ले.